मन मंदिरा गजर भक्तीचा.
संसार दुःख मूळ चौकडे हे आम्हाला पाठ असलं तरी आम्ही संसार सोडतो का?
इंग.
पाठ असून काय फायदा आहे? संसार सोडावा लागेल ना. या संसारातून निवृत्त व्हायचंय. काय माहितीये का, अंतकरणामध्ये एका वेळेला एकच बसतो, एका वेळेला असे तीन तीन चार चार दोन दोन बसत नाही, एका वेळेला एकच अंतकरणामध्ये बसत असतं. कारण जसं की कमळाच्या पाकळ्या जर आम्ही वेचून घेतल्या आणि त्याच्यात जर सुई टाकली तर आपल्याला असं वाटतं ती एकदम सुई आतमध्ये गेली, पण ती एकदम सुई आतमध्ये जात नाही, तर ती या पाकळीला टोचून दुसऱ्या पाकळीला, दुसऱ्या पाकळीला टोचून तिसऱ्या पाकळीला, तिसऱ्या पाकळीला टोचून चौथ्या पाकळीला, ती अशी एक एक पाकळीला छेद करत जाते. त्याचप्रमाणे अंतकरण हे एकदा एका टायमाला एकाच वस्तूला धारण करतं. आता आमचा विषय वेगळा आहे म्हणा. आम्ही एकदा लग्न केलं की आपल्या बायकोचं अंतकरणात असते ना, का तिच्या व्यतिरिक्त कोणी? आणि आता नियम बदलला म्हणा, दोन दोन बायको करतो आम्ही, हे का? पण तसं जीव खालीवरच असतो, एकीत कमी एकीत जास्त. इतका अनुभव नाही बाबा मला, हा नाही का? मला काय म्हणायचं होतं, हा मला हे म्हणायचं होतं की अंतकरणात एका टायमाला एकच बसतो, मग त्यासाठी अंतकरणात एकच बसून घ्या, एक तर संसार नाही तर भगवंत परमेश्वर बसून घ्या. भगवंत तुमच्या हृदयामध्ये, आमच्या हृदयामध्ये आम्हाला परमेश्वराची स्थापना करायची आहे. आणि भगवंताची स्थापना करायची असेल तर काय करावं लागेल? नामस्मरणच करावं लागेल. नामस्मरणाशिवाय भगवंत प्राप्त होऊ शकत नाही. मग त्यासाठी काय करायचं तर त्या भगवंत श्रीकृष्णाचं चरित्र ऐकायचं, नाही का? आम्ही चरित्र ऐकतो ऐक ऐकतो आणि त्याचमुळे आम्हाला भगवंत प्राप्त होऊ शकतो. मग त्याचं स्मरण करा, मनन करा, ऐकावं, सतत चिंतन करावं, त्याला याची गरज आहे. सद्गुरूचं स्मरण करावं, सद्गुरूचं नाम घ्यावं. हा, सद्गुरूचं म्हणजे सद्गुरूचं नाव नाही घ्यावं. तुमच्या असेल सद्गुरू काशीनाथ महाराज, नुसतं काशीनाथ महाराज काशीनाथ महाराज काशीनाथ असा जप नाही करायचा सद्गुरूच्या नावाचा. सद्गुरूने दिलेल्या नाम मंत्राचा जप करायचा. म्हणजे कोणता? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, नाही का? याचा जप करायचा. नाही तर बस भरपूर सद्गुरू असे असतात की बापा बापा आमचंच नाव घ्या, दुसरीकडे जायचं नाही. हा, पण मला तरी असं वाटतं, माझ्या हिशोबाने मी असा विचार करते, सद्गुरू म्हणजे एक भगवंत दाखवून देण्याचं एक कार्य आहे आणि तिथून पुढे आम्ही त्याच्यापर्यंत कसं पोहोचायचं त्यांनी आम्हाला दाखवून दिलं की बा इथून इतके पुढे जायचंय तुम्हाला, आता तुम्ही पहा कसं ठरवायचं, हा नाही का? त्याच्यासाठी भगवंताच्या सद्गुरूच्या नामस्मरणाचं वर्णन करायचंय, स्मरण करायचंय, मग भगवंत तुमच्या आमच्या हृदयामध्ये स्थापना करू शकतो. विठाल विठाल.
कारण भगवंत कसा आहे? भगवंत उंच आहे. तसंच काल्याचं कीर्तन सुद्धा कसं आहे? उंच आहे, उंच. त्याची स्थिती कशी आहे? उंच आहे. हे मडकं आहे ना, मडकं, हे ऐका बरं का, गोंधळ करू नका तिकडं, थोडासा थोडी शांतता बाळगा नाही का. हे जे मडकं आहे ना, मडकं, त्याला आम्ही काय म्हणतो सध्या? दहीहंडी नाही का. ही जी दहीहंडी, याची स्थिती काय आहे? वरती आहे, हे उंच आहे, याला खाली ठेवत नाही. का ठेवत नाही? कारण त्याची लेवलच तितकी आहे, ते उंचच आहे, ते खाली राहत नाही. अहंकार, आमचा अहंकार वरती असतो नाही का, आणि अहंकार असणं पण गरजेचं आहे. एका काळापर्यंत अहंकार असणं गरजेचं आहे, कारण अहंकार नसेल तर खरं पाहिलं तर अहंकार चांगला पण आहे आणि अहंकार बाधक पण आहे, साधक पण आहे आणि बाधक पण आहे. काही काळापर्यंत अहंकार असलाच पाहिजे. मग आता मला सांगा, आंब्याची कोय माहित असेल ना तुम्हाला? कोय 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 म्हणजे बीज, बीज हा माहिती आहे ना? हो म्हणा मग पटकन. हा, सगळे शिकलेले लोक आहे तुम्ही आणि तरी सुद्धा बोलत नाही, बोलत चला. आणि तुम्हाला माहिती आहे परिचयाची मी तुमच्या सगळ्यांच्या, त्याच्यामुळे मला काही लाजायचा कार्यक्रम नाही, म्हणजे लाजायचं काम नाही. म्हणून बीज असतं ना आंब्याचं बीज, त्याला कोय म्हणतात. खेळले असेल ना कधी? कोय कोय कोण, कोय कोय कोण. मग ते कोयीच्या वरतून जे कडक आवरण असतं ना, वरून कडक आवरण. माझं कीर्तन कळतं ना तुम्हाला? समजतं ना? लक्ष देऊन ऐका. खरं पाहिलं ना आम्हाला असं वाटतं की कॉमेडी असली तरच आम्हाला कीर्तन कळतं, पण तसं नाही बरं का. मन चित्त एका ठिकाणी एकाग्र करून किती अवघड कीर्तन असू दे, तुम्ही महाराजाला आडवं पडसाल, पण तुमच्यात तेवढी ताकदच नाही ऐकण्याची. तुम्हाला असं वाटतं की तसं असलं तरच आम्हाला पटतंय कीर्तन. हा नाही, मी साध्या भाषेतच सांगणार आहे. कोय माहीत असेल ना कोय, त्याच्या कोयीच्या वरून ते आतमध्ये बीज असतं, पण बीजाच्या वरून एक कडक आवरण असतं बघा, आवरण है ना, ते आवरण असतं. आता मला सांगा, ते आवरण असावं का नसावं?
असं.
असावं ना? ते आहे म्हणून असावं म्हणता का खरंच असावं? हा, ते आवरण असावं का नसावं? संन्याशाने भगवे कपडे घालावे का न घालावे? हा, वारकऱ्याने पांढरे कपडे घालावे का न घालावे? हा, घालावे ना. मग कपडे म्हणजे साधू आहे का? कपडे म्हणजे वारकरी आहे का? पण कपड्याशिवाय वारकरी होत नाही. कपडे, एखादा साधा माणूस आला आणि बसला, यांच्यासारखे रंगीबिरंगी कपडे घातले आणि बसला, त्याला भजन येत असलं तर आम्हाला वाटलं का तो वारकरी? पण कपडे, मग ते वारकरी नाही का? पण कपड्यान त्याचं, कपडे म्हणजे काय, त्याचं परिचय पत्र आहे. काय? कपडे. आता इथं साधारण एखादा माणूस जर वारकरी करायचा ठरवला तर चार पाचशे रुपयात सहजच वारकरी होणार. कपडे शिवले की घातले की झाला वारकरी, नका का काही यायला.
मग काय म्हणायचं, कपडे म्हणजे वारकरी का कपडे नाही म्हणजे वारकरी? कोणता वारकरी? जाऊ द्या, ते पुढचा विषय. मला हे म्हणायचं होतं, म्हणजे मला असं सांगायचं होतं, कपडे म्हणजेच वारकरी. मग कपडे असावे का नसावे? असावे ना. मग कोयला वरतून आवरण असावं का नसावं? हा, असावं. कस का असावं? आता आम्ही ती कोय लावली, मातीत खड्डं केलं, जमिनीत खड्डं केलं आणि ती कोय त्या जमिनीत टाकून दिली आणि वरून माती लोटली, पाणी टाकलं, झालं. परंतु त्याच्यावरती एखादा गाईचा पाय पडला असता, म्हशीचा पाय पडला असता, त्याच्यावरून गाडी गेली असती, हा नाही का? म्हणून तोपर्यंत ते आवरण राहणं गरजेचं आहे. पण एकदा का ते विकसित झालं की आवरण आपोआप भंग होऊन जातं आणि ती बीज विकसित होते आणि मग त्याचं झाड निर्माण होतं, वृक्ष झालं की मग त्याला फळं येतात. पण काही कालापर्यंत आवरण असणं गरजेचं आहे ना, आवरण असणं गरजेचं आहे ना. त्याचप्रमाणे अहंकार सुद्धा काही कालापर्यंत असणं गरजेचंच आहे. पण आजकाल असं झालं, अहंकार म्हणजे आम्ही मधीच गुंतलो आणि त्याच्यातच अहंकार आम्हाला सुटला. धड इकडचं पूर्ण ज्ञान पण प्राप्त नाही, अज्ञानीच आहे पण अज्ञानी समजत नाही आणि पूर्ण ज्ञान प्राप्त पण नाही. मग आम्ही त्याच्यातच गर्वन फुगतो, असंच चालतो आम्ही, येत तर काही नाही बरं का, मधातच गुंतलेले राहतात. पण अज्ञान केव्हा, अहंकार केव्हा प्राप्त होतो? जेव्हा पूर्ण आम्ही पूर्णपणेला जातो तेव्हा अहंकार आपोआप नाहीसा होतो. पण काही काळापर्यंत अहंकार असण्याची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टाळ चांगला वाजवा, मागं पुढं होतंय जरा, नाही का? आता जेवायचंच आहे आपल्याला थोड्या वेळानं. मी एक तासात उरकते, काय टेन्शन घेऊ नका. आणि तसे टाळकरी फार तापड आहेत बरं का, कायच उड्या मारतात ते. हा, महिला मंडळ उड्या मारतात म्हणजे नाचतात आणि उड्या पण मारतात नाही का? हा, इतक्या वयात इतकं उडी मारणं म्हणजे साधी गोष्ट नाही. कशाला कोरोना होईल तुम्हाला एवढा व्यायाम असल्यावर. मी तर म्हणते तुम्ही रोज इथं एवढी जागा जी आहे ना रिकामी, एवढ्या जागेत रोज हरिपाठ घेतला पाहिजे, एकाला कोरोना होणार नाही, नाही का? पण आम्हाला तेवढा उल्हास नाही ना. विठ्ठल विठ्ठल. माझं म्हणणं काय होतं, तोपर्यंत त्या काळापर्यंत गर्व असणं म्हणजे अहंकार असणं गरजेचं. त्याचप्रमाणे ह्या मडक्याची जागा आहे. हे मडकं काय? अहंकार आहे. या मडक्याच्या वरून चित्र काढलेले बाय रंगबिरंगी, नाही का? तसंच आमचं पण आहे. आम्ही कपडे घालतो, विविध कपडे, मेकअप, नाही का? मेकअप करतो, विविध कपडे घालतो. मेकअप केल्यावर तर नेमकं तुम्हीच आहे का हे सुद्धा कळत नाही कधी कधी, इतका ओव्हर मेकअप करतो आम्ही, नाही का? ते फाउंडेशन बिउंडेशन लावून. हा, मग हे आमचं आमचा अहंकार आहे वरचा, पण आत काय काय आहे? मलाच असं करतो तुम्ही, सांगा ना पुढं काय. हा, मला हा आत काय मडकेच्या म्हणजे दही हंडीच्या आतमध्ये काय? हा, प्रसाद आहे. त्याच्या आतमध्ये काय? प्रसाद आहे. मग आमच्या आतमध्ये काय? आम्ही बी दही हंडीच आहे, आम्ही पण दही हंडीच आहोत. आमचा हा अहंकार आम्हाला खाली करायचा आहे विशिष्ट काळापर्यंत, आणि मग आमच्या अंतःकरणात कोण आहे, जसा त्याच्यात प्रसाद आहे तसा
येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ. ये तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, ये येऊनी गोपाळ राहे तेथे.
चित्त निर्मळ करून तुकोबाराय म्हणतात, चित्त जर निर्मळ झालं तर येऊनी गोपाळ राहे तेथे, भगवंत तेथे वास करत असतो. त्याच प्रमाण प्रमाणे या या दही हंडीमध्ये जो प्रसाद आहे तो प्रसाद कशाचा आहे? दही आहे त्याच्यात, मुरमुरे, लाया आहे, फुटाणे आहेत. आता खरं पाहिलं तर दह्याचा आणि तुपाचा दुष्काळच म्हणाव नाही का? हा, पहिले कीर्तन एवढे चालायचे, एवढे काल्याचे कीर्तन इतके वेळ चालायचे, सात सात आठ आठ तास, आपोआप दही हंडी फुटायची, कारण त्याच्यात दहीच लय मोठं राहत होतं, आपोआप दही हंडी फुटायची. हा, पण आता महाराज भूक लागली ना, आवरण लवकर, महाप्रसाद घ्यायचा ना, झाले दोन तास, असं आहे आमचं, नाही का? त्याच्या आतमध्ये जो प्र प्रसाद आहे तोच आमच्या अंतःकरणात भगवंताचा प्रसाद आहे.
देव आहे देव आहे हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून देव आहे देव आहे, हृदय मंदिर शोधून हृदय मंदिर.
देव आहे, देव आहे कुठे? पाठ आहे ना आम्हाला, पाठलंय हो आमचं, पाठ आलंय. हा पाठ आहे आम्हाला, पण कळत नाही ना. देवा आहे, देवा आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. अरे हृदयाच्या मंदिरात आहे भगवंत, त्याला शोधून बघा मग सापडेल. आमचं शोधायचा प्रयत्नच करत नाही आम्ही. नुसतंच आम्हाला असं वाटतं काल्याच्या कीर्तनात महाराजांना नुसतं लीलाच सांगाव्या. हा भगवंत ज्याची लीला सांगायची तो किती उच्च आहे, त्याचं काय सांगणार आम्ही? लीला काय सांगणार? तुमच्या मनात आता काय महाराज सांगत नाही काय की लीला. हा पण मी हे सांगते की भगवंताचं वर्णन करायचं म्हणल्यावर भगवंत किती मोठा आहे. हा आणि त्याचं वर्णन आम्ही काय करणार?
नवल केवढे केवढे नवल केवढे केवढे नवल केवढे केवढे.
ज्ञानोबाचं जर कोड कळालं असतं ना, हा सगळ्यांनी सहजच प्राप्त. मी माईक मध्येच बोलते, हा मला सवय असं बोलायची, हा, तुमच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे ना, हा, नाही का? सगळ्यांना जर कानोबाचं कोड कळालं असतं तर सहजच भगवंत प्राप्त झाला असता. परंतु न कळे कानोबाचे कोडे नवल केवडे केवडे. हा उगाच नाही, भगवंताचं नवल खूप मोठं आहे. आणि उगाच अभिमान असला पाहिजे आम्हाला तुम्हाला भगवंताचा, की खरंच आम्ही किती भाग्यवान आहोत की आमच्या हृदयामध्ये भगवंत वास करतो. एकदा रामायणामध्ये हनुमंतरायाला विचारलं होतं, म्हणे महाराज तुम्हाला अभिमान आहे का, म्हणजे अहंकार आहे का? ते म्हणाले हो. काय? अस अभिमान जायता ममारे, अस अभिमान जायता ममारे, असा अभिमान, असा अभिमान की मी रघुपतीचा सेवक आहे आणि रघुपती माझे स्वामी, तू माझा स्वामी मी तुझा रंक,
ओ माझा स्वामी मी तुझा रंग, तू माझा स्वामी मी तुझा रंग, माझा स्वामी.
मन मंदिरा गजर भक्तीचा.